महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या बारामती येथील अंत्ययात्रेच्या दिवशी अमळनेर येथे सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली. तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी डिजिटल स्क्रीनद्वारे अंत्ययात्रेत दर्शन घेऊन आपल्या लाडक्या नेत्यास अखेरचा निरोप दिला. यावेळी अत्यंत भावनाशील वातावरण निर्माण झाले होते. बारामती येथील विमान दुर्घटनेनंतर अजितदादा पवार यांची अंत्ययात्रा गुरुवारी सकाळी 9 वाजता बारामती येथे काढण्यात आली. अमळनेर मतदारसंघातील कार्यकर्त्यांना अखेरचे दर्शन व निरोप देता यावा म्हणून आमदार अनिल पाटील यांच्या निवासस्थानाबाहेर मोठ्या डिजिटल स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना अजितदादांसोबतच्या आठवणींना उजाळा देत आदरांजली अर्पण केली. अखेरचा अग्निडाग देईपर्यंत सारेच जण स्क्रीनसमोर स्तब्ध होते. शेवटी अग्निडाग दिल्यानंतर अजितदादा अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. सर्वांनी अजितदादा यांच्या प्रतिमेसमोर पुष्प अर्पण केल्यानंतर सामूहिक शांतिमंत्र म्हणून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दरम्यान आमदार अनिल पाटील हे अमळनेर येथे आल्यानंतर सर्वपक्षीय शोकसभा अमळनेरात होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. दरम्यान दादांची अपघाती मृत्यूची बातमी ऐकून आमदार अनिल पाटील यांनी बारामती गाठली. मन सुन्न झाल्याने कुणासोबतही बोलण्याच्या मनस्थितीत ते नव्हते. मात्र अंत्ययात्रेनंतर मीडियासमोर येऊन त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आमचा बाप गेला, आम्ही आता कुणाकडे पाहायचं, कुणाकडे व्यथा मांडायच्या? माझ्या मतदारसंघात विकासाची एक एक वीट अजितदादांनीच रचलेली. दर मंगळवारी आम्हा आमदारांना ते बोलावून समस्या जाणून घ्यायचे. आता कुणाकडे आम्ही त्या मांडायच्या? स्वप्नातही वाटले नव्हते की असे काही घडेल, पण नियतीने घात केला. या शब्दात आमदार अनिल पाटील यांनी भावना व्यक्त केल्या आहेत.